हा, बोला बोला.
आपल्या आशीर्वादाने आज पाच नवीन एस टी बस करमाळा डेपोला मिळालेल्या आहेत साहेब.
माझ्या आशीर्वादानं नाही, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मिळाल्या. पाच नाही, तुम्हाला दहा मिळणार. पाच आता पाठवल्या, पाच अजून पाठवणार आहे.
हा, आणि अनेक सुद्धा पुढं अजून एक पंधरा कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आहे व्यावसायिक गाड्याचा, तुम्ही त्याला मंजुरी दिलेली साहेब.
हो.
त्याला सुद्धा तात्काळ मंजुरी द्या. एक शंभर एक गाळे निघून आमच्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल साहेब.
म्हणजे गाळे लगेच तुम्हाला.
हा,
अरे बाबा, ते गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या असतात ना, ते आता त्याचे टेंडर वगैरे काढायला लागतात.
अहो पण ते त्या एस टी महामंडळाच्या सर्व नियमाची पूर्तता करून आपले व्यावसायिक मित्र घेतील शिवसैनिक.
ते ठीक आहे, एस टी महामंडळाच्या नियमाची पूर्तता करून आपण करू सगळं, काही हरकत
चाल. आणि अजून आमची एक विनंती होती साहेब, करमाळा मध्यवर्ती ठिकाणी अजून एक अजून एक्स्ट्रा दहा वीस एस टी बसेस खास बाब म्हणून करमाळ्याला द्यावेत साहेब.
नाही. आता असं आहे, करमाळ्याला आता हे आपण दहा तर देतोच आहे. आता आपल्याकडे ज्या बसेस आहेत त्या फार कमी येतात, म्हणजे महिन्याला दीडशे दोनशे अशा येत आहेत.
हा,
तर आपल्याला महाराष्ट्र, मला तुम्हाला करमाळा बघायचं, मला महाराष्ट्र बघायचं आहे ना.
पण आम्ही शिंदे साहेबाचे
आता तर अधिवेशन चालू आहे, सगळे सगळे आमदार आणि सगळे मंत्री मला हाऊसमध्ये पकडतात, आम्हाला बस कधी देणार, आम्हाला बस कधी देणार, तुम्ही Solapur चे संपर्क मंत्री झाला, तुम्ही Solapur ला देताय, तुम्ही धाराशिवचे पालकमंत्री झाला, धाराशिवला देताय, असे आरोप करतात माझ्यावर. त्यामुळे आता सगळीकडे थोडे थोडे देतो आणि मग सेकंड जो राऊंड होईल त्याच्यामध्ये परत तुम्हाला देतो.
फक्त आम्हाला मोकळा हात द्या करमाळ्याला अशी विनंती साहेब.
हा, चालेल चालेल.
जय महाराज साहेब, आभारी आहे करमाळा तालुका तुमचा.
शिवसेनेचा
विजय भवानी, मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा, मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा.
जय शिवाजी, विजय विजय.
साहेब इष्ट दिसतात का?
पुढं पुढचं कॅमेरा
हो हो
कॅमेरा कसा?
तिथं हां हां.
तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा.
ओके ओके ओके. काय इष्ट दिसतात ना साहेब तुम्हाला नव्या?
हो, एसट्या नवीन दिसतायत सगळ्या, त्या नवीनच ठेवा, जुन्या करू नका त्या.
नाही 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 साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराज, जय महाराष्ट्र.